प्रभू श्री राम जन्मोत्सव संपूर्ण देशात मोठ्या आनंदात व हर्षोल्लासात साजरा करण्यात येत आहे. त्याचेच औचित्य साधून दिनांक सोळा एप्रिल रोजी सकाळी शहरातील रामभक्तांनी, महिलांनी तसेच परमेश्वर मंदिर देवस्थान येथील परमेश्वर महाराजांचे देखणे रूप प्रभू रामचंद्राच्या रूपामध्ये सजवून शहरातील भाविक भक्तांच्या दर्शनासाठी खुले केले आहे. हे प्रभू रामचंद्राचे रूप पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी हिमायतनगर शहरातील परमेश्वर मंदिर येथे मोठी गर्दी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की रामनवमीच्या यंदाच्या उत्सवाला राम जन्मभूमीवर अतिशय देखणे मंदिर अयोध्या येथे उभे राहिल्याने रामलल्ला आपल्या मूळ स्थानी विराजमान झाल्याच्या मंगलमय प्रसंगाच्या पार्श्वभूमी यावर्षी श्री रामलल्लाचे दर्शन सर्वांना वाढोणा येथे घडावे या उद्देशाने तीन राज्यात प्रसिद्ध असलेल्या हिमायतनगर शहरातील श्री परमेश्वर मूर्तीची श्रीराम स्वरूप अशी फुलांनी आरास व आकर्षक सजावट करत शहरातील रामभक्त महिला सुनंदा दासेवार, उषाताई देशपांडे, मुक्ताताई बेदरकर, सुशीलाताई निम्मेवाड, इंदुताई शिखरे, नंदाबाई इंगळे व या महिलांनी दिनांक सतरा एप्रिल रोजी रामनवमीच्या पार्श्वभूमीवर सकाळी पाच वाजता श्री परमेश्वर महाराजांचा अभिषेक व पूजा करून वाढोणा नगरीतील भाविक भक्तांना रामनवमीनिमित्त प्रभू श्री रामचंद्राचे दर्शन घडावे यासाठी दोन तास मेहनत घेऊन प्रभू श्री रामलल्लाची हुबेहूब सजावट करून पंचकोशीतील भाविक भक्तांना हा नयनरम्य देखावा पाहण्यासाठी आवाहन केले आहे. यावेळी रामभक्त महिला सुनंदा दासेवार, उषाताई देशपांडे, मुक्ताताई बेदरकर, सुशीलाताई निंबेवाड, इंदुताई शिखरे, नंदाबाई इंगळे सह आदींनी प्रभू श्री रामचंद्राचा जयघोष करत सर्व रामभक्तांना व भाविक भक्तांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या.
आज आमच्या हिमायतनगर शहरामध्ये परमेश्वर हे आ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आराध्य दैवत परमेश्वराची मूर्ती हिमायतनगर शहरामध्ये आहे. ह्या हिमायतनगर शहरामध्ये आज आम्ही अ, परमेश्वराच्या भगवंताच्या स्वरूपामध्ये रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी सर्वांचं आज रामनवमीच्या दिनानिमित्त आम्ही परमेश्वर भगवंताला रामासारखं सजवलं आणि रामाच्या स्वरूपात सगळ्यांना दर्शन घेण्याची ही संधी प्राप्त करून दिली. आणि सर्व भाविकांना माझी ही नम्र विनंती आहे की आज हिमायतनगर शहरामध्ये परमेश्वराच्या मंदिरात येऊन राम रामलल्लाचं दर्शन घेऊन सर्वांनी आशीर्वाद रामलल्लाचं घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
भगवान की जय, श्री परमेश्वर भगवान की जय. आपल्या हिमायतनगर वासियांचे ग्रामस्थ देवस्थान असलेलं आपलं हे परमेश्वर भगवान मंदिर अगदी सगळ्यांच्या परिचित असलेलं आणि हे महादेवाचं जे स्वरूप आहे ते अगदी आगळं वेगळं म्हणजेच विष्णूच्या स्वरूपामध्ये उभं असलेलं हे आपलं ग्रामदैवत हे आपल्या सर्वांचं ग्रामदैवत असल्यामुळं आपण आज प्रभू रामचंद्र म्हणजे श्री लल्ला यांचा जन्मदिन असल्यामुळे, त्यांचा उत्सव असल्यामुळे त्यानिमित्त आपण या परमेश्वर भगवानला आपल्या या रामलल्लाचं एक स्वरूप देऊन आपल्या सर्व ग- हिमायतनगर वासियांना हे दर्शन देऊन आपण सर्वांना कृतज्ञ करत आहोत. सर्व भक्तांना, भाविकांना विनंती आहे की आज ह्या परमेश्वर मंदिराचं एक रामलल्लाच्या स्वरूपामध्ये आपण दर्शन घेऊन कृतज्ञ व्हावं. ही
AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.